विकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्व तिरे ग्रामस्थाच्या वतीनं या ठिकाणी ताईंचं स्वागत केलं जात आहे. आपल्या महिला भगिनी या ठिकाणी ताईंचं स्वागत करत आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून खरं तर ह्या काँग्रेस पक्षाच्या प्रचार दौऱ्याला सुरुवात झाली. सुरुवात नाही, सत्कार एकच सत्कार आहे, फक्त सत्कार एकच आहे राजू, ऐका जरा. नंतर सकाळी उत्तर सोलापूर तालुक्यातील समशापूर गावातून या प्रचार दौऱ्याला सुरुवात झाली आणि त्यानंतर समशापूर, नंदूर, डोणगाव, तेलगाव, कवटे, भोजापा तांडा, गोविंद तांडा, बेलाटी, हिरज आणि त्यानंतर आता तिरे या गावामध्ये सकाळपासून महाविकास आघाडीचे आपले नेते माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी माने साहेब, बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रकाशजी वाणकर साहेब, त्याचबरोबर काकासाहेब साठे, शरद पवार राष्ट्रवादी गटाचे काकासाहेब साठे साहेब, बाळासाहेब शेळके, मंचकावरती उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, प्रचाराच्या दरम्यान आदरणीय माजी आमदार दिलीपराव माने साहेब यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. लोकसभाच्या निमित्तानं उत्तर सोलापूर तालुक्याचा जर ताई आपल्याला इतिहास सांगायचा झाला तर उत्तर सोलापूर तालुक्याचा या तिरेगावातील कैलासवासी हरिभाऊ जाधव यांनी ब्रह्मदेव दादा माने यांच्या सोबतीनं गेले सुशीलकुमार शिंदे साहेबांची 3 मागची विधानसभेची इलेक्शन त्या ठिकाणी प्रचारची धुरा त्या ठिकाणी हातामध्ये घेतली आणि आपल्या या उत्तर सोलापूर तालुक्यातून राखीव मतदारसंघातून विधानसभेला सुशीलकुमार शिंदे साहेब यांना प्रचंड मतानं त्या ठिकाणी निवडून आणलं. उत्तर सोलापूर तालुका हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. नंतरच्या काळामध्ये ह्या तालुक्याचं विभाजन झालं आणि ह्या उत्तर सोलापूर तालुक्यामधील 24 गावं ही मोहोळ विधानसभेला जोडली गेली, 2 गावं शहर उत्तरला जोडली गेली आणि 12 गावं ही दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाला जोडली गेली. आणि या अशा प्रकारे आज ही जी 12 गावं सकाळपासून आपण घेतोय ती दक्षिण विधानसभा मतदारसंघाला जोडलेली आहेत आणि संपूर्ण तालुक्यामधून काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त मतदान करण्याचा प्रयत्न हे महाविकास आघाडीचे नेते तालुक्यामधील काकासाहेब साठे असतील, दिलीपराव माने साहेब असतील, सर्व प्रकाश वाणकर साहेब असतील, महाविकास आघाडीचे नेते हे तिन्ही नेते तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पक्षाचा जे मतदान होणार आहे आपलं 7 मेला, त्या मतदाना दिवशी त्या ठिकाणी प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड मतांना निवडून देणार आहेत. खरं तर या भागातून असणारं सरकारचं जर मोदी सरकारचं आपण बघितलं, मोदी सरकारवरती अत्यंत शेतकऱ्यामध्ये नाराजी आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना कांद्याचा निर्यात असेल, खताचं पोतं घ्यायचं असेल, त्याच्यावरती 18% GST लावला जातो. कृषी सन्मान योजना म्हणून 6,000 रुपये दिले जातात आणि इकडे 18,000 काढून घेतले जातात. युवकांना त्या ठिकाणी 2 कोटी युवकांना दरवर्षी नोकऱ्या देतो म्हणून त्या ठिकाणी मोदी सरकारनं फसवलं. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील की दिशाभूल करून त्या ठिकाणी जनतेला फसवण्याचं काम या मोदी सरकारनं केलेलं आहे. आता येणाऱ्या या 2024च्या निवडणुकीमध्ये सक्षम असा उमेदवार प्रणितीताई, ज्याने सोलापूर मध्यमध्ये 15 वर्ष आमदारकीचं नेतृत्व केलं आणि विधानसभा सभेमध्ये काम करत असताना 15 वर्ष सातत्याने सोलापूरचे प्रश्न मांडले. आता परवा मंगळवेढा तालुक्यामध्ये त्यांनी गेल्यानंतर पाणी प्रश्न जो जटिल प्रश्न होता तो पाणी प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यासाठी भाग पाडलं. एकंदरच सक्षम उमेदवार आहेत. समोरचा उमेदवार हा पार्सल म्हणून आपण म्हणतो, ते बीडचं जे पार्सल आहे ते आपल्याला सगळ्यांना बीडला पाठवायचं आहे. ताईंना या निमित्ताने एवढं सांगेन की तिरे गाव हे आधीपासून सुरुवातीपासून मग हरिभाऊ जाधव असतील, ब्रह्मदेव दादा असतील, नारायण पाटील असतील कैलासवासी, या सर्वांचं प्रेम सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्यावरती होतं आणि पहिल्यापासून काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून हा तिरे गणला जातो. दिलीपराव माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हा जो सीना नदीकडचा परिसर आहे तो परिसर सुजलम सुफलम भूमिकेतून काँग्रेस पक्षाला मतदान या निमित्तानं करणार आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला ताईंच्या चिन्हासमोर, हाताच्या पंजासमोर आपण मतदान करायचं आहे आणि ताईंना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचं आहे, एवढं या निमित्तानं सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.